दमले आता काय तो धरतलो.
सावकार मोडला मोडला.
मंडळी नमस्कार, शुभप्रभात. मी शैलू मिस्त्री SM Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा आणखी एक नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी चाललो आहे सकाळी सकाळी तरव्यात शेतावरती आणि आज मला सकाळी दयानंदान फोन केल्यान की आम्ही बैलाचा जोत धरला, म्हणजे आजपासून त्यांनी तरव्याक सुरुवात केली आणि त्यांचा काही ट्रॅक्टर नाही, त्यांचा जोत आहे बैलाचा. म्हटलं चला तर मग बरेच दिवस मी बैलाच्या जोतांचा व्हिडिओ केलाही नाही, तर आज मी बैलाच्या जोतांचा व्हिडिओ करणार आहे. जमल्यास मी जोत धरूचा प्रयत्न करणार, पण मला वाटत नाही कारण आमच्याकडे पण माणसं आहेत, मला तरव्यात जाऊ होया, म्हणून मी सकाळीच आता इलय दयानंदाकडे. चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता जाऊया आपण दयानंदाकडे. पाऊस इलोय बघा. अरे साडेसहा वाजताच उठलेलो आहे मी, फोन करणार होते तुका मी, पण पहा काय नाही लागलो, मिस कॉल इलो माका,
मग लागलं व्यस्त काय ते जाऊ रे.
तो तसंच दाखवता तो.
हा मग मी म्हटलं लगेच जाऊया, कारण कसा उशीर होता, पाऊस लय लागतो ना रे.
बरोबर.
हा
किती वाजता येईल?
म्हटलं हय कसं पाणी एकदा भरला तर मग आम्ही आता दिला
हा
खाली कर जरा पुढे. खाली कर. ठेव का?
मारता काय रे हो?
त्याच्याकडे जाऊ नको.
नाही नाही मारू घेत नाही तो जरा भुसकटा.
तो भुतकडा बाकी काय ना उडी मारी.
तो लहान आहे वाटतं अजून.
हो यंदाच वरी गेलो त्याला.
हाय, पाय वर येत ना, धोंडे लागायला लागान वैता गेलो.
मी म्हटलं ह्यो फोन करतलो म्हणून मी करूक नाही तुका.
हा
तू फोन करतलो म्हटलं ना एका
नाही मी लाईव्ह होतो पण लाग व्यस्त लागला मग. मग म्हटलं काय एक तर म्हटलं बाबा पाऊस कमी झाला तोपर्यंत जाऊया.
काय एकू म्हणालो माका रात्री होतय म्हणता जोरात बनतर मग येतय मी व्हिडिओ करू.
हो येलो हा बोलवायचं ते का
अमी इलो हा. हा तर म्हटलं शैल्या शैलो येतो अरे सकाळी म्हटला बंटीच्या दया होय काय म्हणता.
ते का दुपारी बोलव.
माका टाकू गावणार नाही, कारण मी आता जातलोय तर एडिट करून गावणार नाही, मी जातलोय तरव्यात,
हा
म्हणून म्हटलं येऊया सकाळीच.
मी विसरले आता जात चार वर्ष चार वर्ष ना काय कोण
तो आकवता अजून तो आकवता ना. हो
गेल्या वर्षी गेल्या वर्षी धरलाव ना.
हा.
बाकी बाकी होते रे वायच्या धरी.
बैलांका वेळ लागतो ना. काय काय लोक असंच करतात, म्हणजे बैल असून पण ट्रॅक्टरान करून घेतात.
आता आमचे बैल असून पण आम्ही ट्रॅक्टरनच केला यंदाच नाही. चल त्याच्यात वरात घालताला.
ये पाटो पाटो ये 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 ये
ह्याच्यासोबतचो बैल काय आलो तुझो?
खयचो
ह्याच्यासोबतचो
तो ना ह्यो ह्यो पण दुसरंच माझं
हा किती बैल हत किती?
ये का घराडे बारको. अरे ते का बांधून होतो कल्पने हाणल्या नाही तिथं आणि एक बांधला होता आम्ही दुसरा.
हा हा
बांधूचा हा आज येतोय बोललो तो एवढ्या देवतो नाही.
कोण अजून तिसरा जाते बांध.
दुपारी आहे दुपारी. तो नवीन बारको अरे त्याका वजी करूचा.
नको बाबा मग अंगारी येत.
अरे न- लहान हा ह्याच्या त्याच्या एवढं जा पण झाला काय माहिती हा.
हा हा
हे, भात पेरताना बांधलो ना ते का तो बसाक लागलो.
हम्म.
आता त्याका चिखलाक बांधूचा.
तो आता ह्या बाब्यात बसला ना
चिखलाक त्याका बांधूचा.
दातो आणलं
असा होय. तुमचंच आणला.
माका बाकी नांगराची ना माका दात्याची मजा येता फक्त.
हा.
भारी वाटता तो चिखल.
मोठं घालूया ना.
आधी घालूया.
हा.
<laughs> आणि लाव सत्यानाश अगोदर पासा पासा जोता बांधत नाही, पासा पासा जोता बांधत अगोदर.
हा
त्याच्या त्याच्यात घालत तासात, त्याच्यात तासात घालत की बाजू.
त्याच्यात कसं
त्या पुढचा तास झालाय आपण एका वेळी दोन तास झाले.
हम्म. ताच म्हटला मग उपयोग का?
तुझा काय ठेवलं? ए हो गेलो तो इथे. ए अरे हो अरे अरे झाला काय मग?
व्हिडिओ कट कर आता, डेंजरच ते.
<laughs> हं? मारतात एकमेकांका.
तरी एका घे जजरलो त्या दिवशी.
अरे तो अक्कर माशी काय करतो वाटलं.
आता वैतागले तर बोलवतो लगेच.
धोंडो नाही ना रे कोणाकडे.
खयचो मारू जाता?
तो मारत रे का ह्यो भिकार आहे का
ह्यो भिता रे ते का तो
हम्म.
तो मोठो
वाय जशी शेंगा हलवल्या ना तर ह्यो भिता रे का.
धोंडो नको.
हो खया
मी डेंजर हा मग.
येड्याचा काय पहिला तो बांधे इरतूट करू काय
बऱ्याच झाली तुझं.
तुझा म्हणून तर काय रे तू गुप्ती करता आम्ही एवढेच पण राव.
बऱ्या बिऱ्या आता विचार तू जरा वर धर आणि नंतर त्यांका घ्या.
<laughs>
त्यांका समजून ते टाकत
ये ये यो यो
हे कसे मस्त अनुभवी होते.
विश विशाल का काय लागता, पेट्रोल की डिझेल?
ह्या आपल्या पण पोटात पेट्रोल यांच्या बघा का नाही तर स्वच्छ गाडी.
<laughs> हम्म.
म्हातारा बैल भारी आहे अनुभवी आहे.
हो घेऊ खय जातो हा ये
हा काय का हा शिगे असंच रे घराकडे.
इरी इरी वाजता इरी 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 सावकाश इरी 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 इयो इयो पावला बुडी इयो इयो डाकुरी इयो इरी इरी डाकुरी इरी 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 उडे इरी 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 बाबा इरी मोडा इरी इयो म्हातारा इयो असो ये
हा जुवाचे होल बारके आहेत रे. तसे काय नाही करीत पण माका हय राहायला लागतं वांगडा.
उकळ घातल्यावर आता हलके येत असतात ना एकदम.
हो धुरलेलो होतो ते कसा बसलो आता बरेच दिवस झाले ना धुलून झाले
धोंड्याला रे
डॉन डॉनकाळ असला काय बैल पण वैतागतात.
असते.
चालताव बैल
हा <laughs> बैलांका
नाही त्यांका पत्री मारली हा पायाक.
बैलांका म्हाताऱ्या बैलाक बुट बुट दिसत
खायच्या.
आमच्या बैलांका पत्री आहेत ना पायाक.
हा
हा
म्हणजे किती काय नक्की काय पत्रे म्हणजे कसं बसवलं ते?
पत्री हे असतात.
ते युट्यूबला लागतं लावतात ते तसे.
हा तसेच. हा
तर किती रुपये आहेत ते बसू किती घेतात
ते म्हणजे घेतात ते जवळजवळ अठराशे रुपये घेतात येवचे एका जोडीचे.
एका जोडीचे?
हा म्हणजे दोन एक हजार पकड.
बाकी काय त्रास होत नाही ना त्यांका?
काय नाही होत. मग आपण तू मागा माझ्या लक्षात ना व्हिडिओ केलो असतो ना पत्री मारताना.
हा
केलं ना पांचल्या केलं
आता पुढच्या वेळी सांगतोय तुका.
कोण
यो
का
पुढच्या काय
हत्यारा हत्यारा माझी जा मग घरात तू आता कशा
कसली होय तो
परत काढतलं काय?
काय
परत काढतलं <laughs>
मोबाईल ठेव
पत्री
हो आणि परत दुसरी लावतलं
कागदात ठेव कागद
ना हे पडतात ना सपतात ते ऑटोमॅटिक झिजतात.
म्हणजे लो झिजतात किती वर्षांनी
हा वर्ष व्हायले तीन महिन्यांनी पडतात.
एवढा
आता झाले अर्धे त्यांचे पडले काय काय पायांचे.
तीन महिन्यात आता इरी त्याका वर्षात दोनदा मारलेले वर्षात दोनदा झाले इरी.
का?
आता पुढच्या वेळी मारताना तो व्हिडिओ करूया आपण दाखवूया.
सांग माका.
फोन करतो सांगतो तुका.
हे राले.
काम नाही ना त्यांचा.
अरे खातात ते आठवडं बोलले, काम करतो दोन दिवस.
<laughs> तास झाला त्यांचा काम केल्यानंतर जवळ येतले.
तेव्हा ते तेव्हा ते मस्त गेले हो, त्याला मागत ना.
बरोबर ते ह्या होता.
हम्म.
ही हो झाले.
सतत चार पाच दिवस काम केले ना मग अजिबात कोणाक मारू जाणार नाही, गप मान खाली घालून राहतले.
रे त्यांका मस्ती रे.
पण जर त्यांका काम नसात तर ते तुका पण मारू पाठीपुढे बघूचे नाही.
खाना पिना कसा पेंट बिंट सगळा आहे ना.
हम्म. पेन कसली पत्री पेन देता की?
हो, पत्री पेंट खड्याची पण
हा
भुगीवाची आता गावात नाही, पण बाजारात भेटली पण.
तिसऱ्या आणतलास
दुसऱ्या गावात दुपारी बांधूया.
काय?
तुका फोन लावतोय मग.
दुपारी मागा जाय जाय जमाचा रे.
दुसऱ्या जाताचा विषय कसा, तो दुसऱ्याचा पाडको आहे. त्याने वजी त्याका मी सांगले घेऊन ये बांधूया.
ओजी करूचो ना
होय होय.
नक्की आणतलास?
होय.
किती वाजता?
यो आता मालक येत तो.
नाही तर उद्या बांधूया, ते बघूया काय ते. दुपारी कसा हे सगळे आपल्या ह्याच्यात बांधताला तुका काढतो ना छान.
अरे काल आमचं कोंबो गेलो.
कसं रे? यो इले.
काय? अरे हे काय गेलं या देव राखान देव वाड्याकडे लय बेकार मच्छर आहे बघ.
खय खय तो.
फक्त सकाळी आठ नऊ वाजे ऊन पडला का मच्छर गेली ना, आणि संध्याकाळी येतली मग सहा वाजता.
काय दिसत नाही हा, काही जात इरी. पायावर तास तुका जमत नाही इरी.
हयती बघ, हयती तो आता चाबा काढता ना, ते ट्रॅक्टरला चाबा आहे ती गावत नाही मेरेक लावू, त्याच्यामुळे लोकांच्या आत काय मेळ मेरे बरोबर नाही.
हा नाही गाव मेले ना
ही कशी दिसता बघ मेर लावलेली,
सगळा ह्या होता ना रे, टिलरने पूर्ण ह्या होता, माती ढिली होती.
सगळं चिखल होता पाणी घट नको माती.
तेच आणि कसा टिलरने फास्ट झाल्यामुळे मॅर वगैरे लावता येत ना. एवढ्यात एक नांगरट झाली असती,
हम्म. काय
एवढ्यात एक नांगरट झाली असती, चिखल तो झालं असतं
हा
खयचो
टिलरचो.
अरे
मग ट्रॅक्टर लगेच
हा मग त्यामुळे ह्या काम करता येत नाही टिलर सोबत.
ए गप.
यो जा यो
टिलर सोबत मॅर बीर लावून मिळत नाही.
यो जो इरी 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 यो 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 अरे कल तुका फोन केला ना जोतासाठी एका एका
कोणी?
ना.
माका म्हणता दुखात वया काय ते ट्रॅक्टर रुपता ते खायची तरी वापे जरा म्हणता वया सावकाश रे.
हा हा
रे उभं राहा. यो धर. यो यो झाले. यो अर्थ यो यो झाले.
हे बघा, ही मेर पूर्ण घालून झाली आहे. हे मेरी भारी दिसतात ना घातलेले मातीचे, जोताच्या मेरेचे.
जोताच्या मेरेज येत ते.
आणि त्यानंतर आता गुट दातो आणू गेलो हा गुटो का.
तुझा काय रे तू दातो माका हो तुमचंच दाजीन दिले माझ्याकडे दाते सपले रे.
हो तुझं नाही हा? दाते सपले, इलासच नाही सुतारांकडे घालू. आणि आमचा काय सामानच नाही तर.
अरे सु बरा सुतार तुम्ही आता काय ऐकतच ना.
अरे ते
सुतारांका आमच्याकडे आता
काय
काम नसल्यामुळे ते पण कंटाळत होत.
ट्रॅक्टर घेऊन तसे हो दोन तीन ह्या झाले सपले.
चिखल भारी झालो आपण मधासारखो. माका पाय टाकू नको भंगलो तो काटो लागलो तो. एकदा दोडून झाला, एकदा दोनदा. आणि आता दयानंद तेका आता ह्या बांधता दातो. पण दात्याचा व्यायाम खूप एक नंबर मस्त भारी. काठी ते जुनेच आहेत काय आमचे?
तेच होत.
काठी बदलूक झाली आहेत मग.
होय होय.
तोडून ठेव ना, तर फसवतली कधीतरी तुका. काय म्हणत?
मोबाईल उकल कागदाता. अरे ते घराडे बैल ना त्यामुळे हो म्हातारो बैल टाकतो उगल तो कागद उगल.
होत.
त्यामुळे जरा ह्यांका मधीत उभे करतो तो म्हातारो घरात पाय बघता रे. ये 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 का ये ये यो ये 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 उघडे ये ये
हम्म छे, त्यांका वाटला खाऊक सोडलं चरा.
खाऊक नाही रे ह्यो घरा खाऊक बघता ते का हे सगळे सगळे भुतरू.
मोबाईल मोबाईल आहे ठेवू.
हे घराडे ह्या असल्यामुळे तो बघता. पकडून पाठी ओढ ये ओढ ये ये ओढ उतरू आपण ये जा इरी असा काय इरी हो हो हा हा
ये ये मोबाईल ठेव तो आधी. हे मेला जाम व्हायची माझी बोटा, अजो धरायचो तो. एक एक नंबर व्यायाम हा.
अरे बुतुरा ए ए
त्या जुवा काय म्हणतास तुम्ही?
हा जू म्हणतो आम्ही, सोगो पण म्हणतो.
सोगो म्हणजे काय जूच?
हा
बघ सगळा चपान जाता नाही.
दातो घातल्यानंतर म्हणजे टिलर सारखे आवाज आता.
हम्म टिलरच्या पुढचा होता
हा आणि परत बैलांचे पाय वगैरे असल्यामुळे अजून ती हे तुटा.
ट्रॅक्टर झक मारताय या चिखला पाय.
हा पण ते कसं रान वगैरे कमी येतात आता, ही मॅर वगैरे लावू ना टिलर मध्ये गावत नाही.
हम्म त्याच्यामुळे रान येता.
हे आता मी ही मॅर लावेपर्यंत तो चार कोपरे चिखल गेलो असतो, पाच सहा कोपरे.
हो.
बाहेर जाऊ बघतात.
हम्म दमले आता काय तो धरतलो
सावका मोडला मोडला.
तुका बोललेलो आहे मी. <laughs> एका बोललेलं ते घालू झाले तुका कधीतरी फसवतलो.
आता जा मामा घराकडे.
जुने काठी कसे राहती?
नाही काल चालले रे, काल आम्ही घातलेला.
अरे पण ते तू कधीतरी फसवतलेस, मी बोलले आणि तुका
हा दोन दिवस आणि दोन दिवस लावणी हा, दोन ते तीन दिवस.
काय <laughs> दोन दिवस हा शेवटच्या दिवशी माका सांग.
हा.
चला त्याचो दातो मोडलो, आता आम्ही जाते आमच्या वाड्याकडे, नाही तिकडे वाट बघत असतील. आता मी तीन कोपऱ्यांचो चिखल केलंय. मोबाईल जरा साईडला ठेवतो लागतं कारण मोबाईल पकडून कोण नसता. आणि आता मी घराकडे जाते जेवण आणूक. तिकडे लावणी करतात. ते बघा. काय चाय घेऊन ये हो. एक दोन तीन तीन कोपऱ्याचं चिखल केलंय. काय मिरची बाजू खय ते ह्याच्या बाकड्याच्या खाली
माहिती हो.
रोपाच्या तिकडे एकटी सर्व करता. आणि आमचो काल तकडे कोंबो पळालो तो येऊन येऊन जाता दिसता हय.
चला तर मंडळी, आता मी चाललोय जेवण आणूक आणि आता व्हिडिओ मग स्टॉप करतो लागतो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. पावसान छळल्या ना नुसतं पाऊसच पडतो आणि आज आमका तरव पण कमी पडतो असं वाटतं. चला पुढच्या व्हिडिओत भेटू. आता आमका हे जेवचा होता मस्तपैकी बाहेर बाहेर जेवकच भेटत नाही पावसामुळे, शेतात वाढतच जाऊचा लागता जेव. पाणी मस्त आहे. चला.